विधानसभा निवडणुकीपूर्वी शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन करण्याची प्रक्रिया रद्द करणारा अध्यादेश काढला होता. मुख्यमंत्र्यांनी शक्तीपीठ महामार्ग करणार असल्याचं सांगितलं असलं तरी ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध आहे तिथून हा महामार्ग जाऊ नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला जातोय, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तर जिल्ह्यातील काही शेतकरी जमिनीसाठी जादा दर मिळावा यासाठी मुख्यमंत्र्यांना भेटले आहेत असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान आगामी निवडणुकीसाठी जिल्ह्यात जिथं जमेल तिथं एकत्र आणि जिथं जमणार नाही तिथं स्वबळावर लढू असे संकेत नामदार मुश्रीफ यांनी दिलेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचा सत्ताविसावा वर्धापन दिन दहा जून रोजी पुण्यातील बालेवाडी क्रीडा संकुलात होणार आहे. त्यासाठी Kolhapur जिल्ह्यातून पाच हजारपेक्षा अधिक कार्यकर्ते पुण्याला जाणार आहेत. त्याच्या पूर्वनियोजनाची बैठक आज शासकीय विश्रामधाम इथं झाली. त्यानंतर नामदार मुश्रीफ यांनी पत्रकारांशी संवाद साधून विविध मुद्द्यांवर भूमिका स्पष्ट केली. शक्तीपीठ महामार्गाला Kolhapur आतील शेतकऱ्यांचा विरोध आहे. जिथे विरोध आहे तिथून हा मार्ग जाणार नाही यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
शक्तीपीठ महामार्ग हा मुख्यमंत्री अनेक वेळा सांगितलेला आहे की शक्तीपीठ मार्ग आम्ही करणार आहोत व आम्ही लादणार नाही. त्यामुळं ज्या लोकांच्या तक्रारी असतील किंवा ज्यांच्या याच्याबद्दल तीव्र विरोध असेल ते सोडून ते शक्तीपीठ मार्ग करण्याचा मनोदय अनेक वेळा मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवलेला आहे. निवडणुकीच्या पूर्वी Kolhapur जिल्ह्यातून जाणाऱ्या रस्त्याची भूसंपादनाची प्रक्रिया रद्द करणारं नोटिफिकेशन आम्ही काढलेलं होतं. अजून काय ती भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. त्यामुळे त्यातून ज्या शेतकऱ्याचा विरोध आहे त्यातून जाऊ नये असे आमचे प्रयत्न मुख्यमंत्र्यांच्या समोर आम्ही करतोय. जर नवीन जे काही त्यांचं रेखांकन आहे मला माहिती नाही, परंतु Kolhapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे हे अनेक वेळा मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर आम्ही घातलेलं आहे. तसंच काही शेतकरी जादा दर मिळावे म्हणून सुद्धा त्यांना भेटलेले आहेत.
Kolhapur महापालिकेची आगामी निवडणूक स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन लढवली जाईल. काही ठिकाणी स्वबळावर तर काही ठिकाणी महायुती केली जाईल असं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय.
माजी आमदार के पी पाटलांचं भाषण तुम्ही नीट ऐकलं असेल, जिथं आमचं जमेल तिथं सह, नसेल तिथं शिवाय, असं त्यांचा बोलण्याचा हेतू होता.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करणाऱ्या ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्याबद्दल नामदार मुश्रीफ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांना समज देण्याची आवश्यकता असून लक्ष्मण हाके फार मोठी चूक करतायत असं ते म्हणाले. गोकुळ दूध संघाच्या सर्व संचालकांना मुंबईत नेत्यांच्या भेटीसाठी बोलावण्यात आलं होतं, पण काही अडचणींमुळे काही संचालक येऊ शकले नाहीत. त्यामुळं त्याला राजकीय रंग देता येणार नाही असा खुलासा नामदार मुश्रीफ यांनी केला. पण नवीद मुश्रीफ यांच्या अध्यक्षपदाच्या निवडीसाठी मी हतबल झालो असं सांगून त्यांनी एक प्रकारे महायुतीच्या राज्यातील नेत्यांनी गोकुळच्या अध्यक्ष निवडीत लक्ष घातल्याचं कबूल केलं.